Solapur लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी दिनांक 4 एप्रिल रोजी सायंकाळी 5च्या सुमारास ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी एम.डी. शेख यांची फॉरेस्ट येथे भेट घेतली. यावेळी हाजी एम.डी. शेख यांच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. ते बोलताना म्हणाले, मुस्लिम, मागासवर्गीय, वंचित या सर्वांची चळवळ एकच असून त्यामुळे या सर्वांनी मिळून सोलापूरचा पुढचा लढा देणं महत्त्वाचं आहे, असे ते माध्यमाशी बोलताना म्हणाले.
आज तुम्ही ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी एम.डी. शेख यांची भेट घेतली. काय नेमकं तुमची म्हणजे भेट घेण्याचा मागचा उद्देश?
मी असं मानतो की मुस्लिम, मागासवर्गीय, वंचित, बहुजन या सगळ्यांची चळवळ एकच आहे. त्यामुळं सगळ्यांनी एकत्र मिळून इथला पुढचा लढा देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याकरता मी त्यांची भेट घेतली.
एक तास आपली चर्चा झाली त्यांच्यासोबत. नेमकं काय या चर्चेत म्हणजे काय म्हणजे?
थोडासा भाग त्यातला इतिहास होता, थोडासा भाग त्यातला भविष्य आहे, एवढंच सांगतो.
काय रणनीती असणार पुढील तुमची?
पुढील रणनीती अजून आखतोय मी, बघूया काय होतंय ते.
नाही, म्हणजे मुस्लिम नेत्यांशी तुम्ही गाठभेट घेताय, एक एक तास चर्चा करताय.
तुम्ही जर इतिहास, आताचं राजकारण सोडा, पण इतिहास जर बघितलं तर जेव्हा जेव्हा वंचितांवर, बहुजनांवर, दलितांवर अत्याचार झाला आहे, मुस्लिम समाजाने मदत केली आहे. तसंच मुस्लिम समाजावरती जर अत्याचार झाला तर दलितांनी, बहुजनांनी, वंचितांनी मदत केलेली आहे. हा इतिहास आहे, स्वातंत्र्य काळापासून आतापर्यंत हा चालत आलेला इतिहास आहे. मधल्या काळात हा इतिहास विसरलो आहे आपण, तो इतिहास परत जागृत व्हावा एवढीच इच्छा.
आणि MIM पण उमेदवार देणार आहे म्हणून अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय म्हणजे तुम्ही काय बोलू इच्छिता?
माहीत नाही, बघू काय घडामोडी होतात ते, येणारा काळ सांगेलच.
म्हणजे युती वगैरे, म्हणजे वंचित सोबत युती वगैरे होणार?
येणारा काळ सांगेलच, बघूया काय होतं.
म्हणजे सोलापूरसाठी वंचित आणि MIM युती झाली असं काय ऐकायला मिळेल का?
नाही, ते त्याच्याबद्दल मी काही कमेंट करणार नाही. माझं आता बेसिकली लोकांना जाणे, सर्व सोलापूरवासी जेवढे आहेत ते कुठल्या का समाजाचा असेना, कुठल्या का जातीपंथाचा असेना, त्यांना जाऊन भेट देणे, येणाऱ्या उद्याची चर्चा करणे आणि येणारा उद्या सोलापूर जिल्ह्यासाठी कसा राहील त्याबद्दल कुठले पाऊल उचलले तर योग्य राहील त्याच्याबद्दल चर्चा करणे आणि पुढे सकारात्मक पाऊल उचलणे.